यानंतर बातमी बीडमधल्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसले, मात्र सर्वच पक्षांसमोर आव्हान असणार आहे ते तिकीट वाटपाचं. आता बीडच्या केजमध्येही भाजपसमोर मोठी समस्या उभी राहिली आहे, कारण भाजपच्या माजी आमदारांनीच विद्यमान आमदारांसमोर आव्हान उभं केलंय. बघूया.
भाजपसमोर केजचा पेच, केजमधून उमेदवार कोण? नमिता मुंदडांना संगीता ठोंबरेंचं आव्हान.
आजच्या घडीला तर याच पक्षातून तयारी करतोय, पण आम्ही 2024 लढवणारच आहोत. पण यावेळेस जर संधी नाही देण्यात आली तर नक्कीच दुसरा विचार केला जाईल.
भाजपच्या माजी आमदार संगीता ठोंबरेंनी दिलेला हा इशारा. संगीता ठोंबरेंनी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय आणि केज मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलंय. 105 गावांचा दौरा करून जनभावना समजून घेतला असल्याचा दावा संगीता ठोंबरेंनी केलाय. 2019ला पक्षाच्या आदेशामुळे आपण थांबलो होतो याची आठवणही त्यांनी करून दिली आहे.
2019ला पक्षाने मला थांबण्यासाठी सांगितलं होतं, तर आम्ही पक्षाचा आदेश पूर्णपणे पालन करून 2019ला त्या ठिकाणी थांबलो होतो आणि आता 2024लाही आम्ही ठरवलंय की यावेळेस 2024 आम्ही लढणारच आहोत.
संगीता ठोंबरेंनी केजवर दावा केल्यानं विद्यमान आमदार नमिता मुंदडांसमोर आव्हान उभं राहिलंय. नमिता मुंदडा या दिवंगत विमल मुंदडा यांच्या सूनबाई आहेत. उच्च शिक्षित आणि प्रचंड लोकसंपर्क असलेल्या नेत्या म्हणून नमिता मुंदडा प्रसिद्ध आहेत. बीड जिल्ह्यात तर मुंदडा घराण्याचा मोठा दबदबा आहे. भाजपमध्ये येण्याआधी नमिता मुंदडा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या. 2014च्या निवडणुकीत नमिता मुंदडा यांच्यासमोर संगीता ठोंबरे यांचंच आव्हान होतं. भाजपच्या उमेदवार संगीता ठोंबरे यांनी तेव्हा राष्ट्रवादीत असलेल्या नमिता मुंदडा यांना धूळ चारली होती. संगीता ठोंबरे 42,721 मतांनी विजयी होत केजच्या आमदार बनल्या. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं संगीता ठोंबरेंना उमेदवारी नाकारली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्वतः नमिता मुंदडांचं तिकीट घोषित केलं होतं. मात्र ऐनवेळी नमिता मुंदडा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या तिकिटावर त्या विजयी झाल्या. 8 महिन्यांच्या गर्भवती असतानाही नमिता मुंदडा यांनी अधिवेशनात हजेरी लावली होती. तर त्यानंतर 2 महिन्यांच्या आपल्या चिमुकलीसह मतदारसंघातल्या प्रश्नांसाठी त्या सभागृहात उपस्थित राहिल्या होत्या. आता याच नमिता मुंदडांविरोधात संगीता ठोंबरेंनी दंड थोपटले.
आता प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक उमेदवार, आजी आमदार, माजी आमदार, काही माजी खासदार यांना प्रत्येकाला उमेदवारी मला करायची असं म्हणण्याचा पूर्ण अधिकार आहे. एखाद्या राजकीय पक्षाकडे तिकीट मागितलं, त्या राजकीय पक्षाची पद्धत आहे, पार्लमेंटरी बोर्ड आहे, पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल आणि ज्यांच्या नावाचा विचार होईल ते उमेदवार होतील.
आता विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांना की माजी आमदार संगीता ठोंबरेंना तिकीट मिळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.